सोलापूर शहरामध्ये सध्या गणेशोत्सवाचा साजरा होत आहेत आणि त्यात आता नुकतंच स्थापनाच्या दिवशी जे काय मिरवणूक होतं सर्वांनी सोलापूर शहरवासियांच्या जनतेचे जे आवाज होतं ते त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन सर्व मंडलांनी ते आव्हान स्वीकारून कुठल्याही प्रदू पद्धतीच्या प्रदूषण न होता कोणाला त्रास न देता चांगल्या रीतीने स्त्रियांच्या आगमनाचा उत्सव साजरा केला आणि स्थापन केलेला आहे आणि गणेशोत्सवाच्या विसर्जन मिरवणुकीत मध्ये मद, पण कुठल्याही प्रदा प्रकारच्या प्रदूषण न होता त्यांनी पारंपरिक वाद्याचा वापर करून जसा की लसीम पथके किंवा दोलताशा पत्के वापर करून त्यांनी मिरवणूक काढण्यात येणार आहे अशा सर्व मध्यवर्ती मंडळांनी शब्द दिलेले आहेत त्यानुसार पोलीस विभागाकडून सर्वांना सर्व मंडळांना पुन्हा आव्हान आहे ध्वनी प्रदूषण कायद्याचे उल्लंघन न होता आपलं आपलं मिरवणूक आपण काढावे या सण उत्सव चांगल्या रीतीने साजरा करावे अशा आवाहन आहे सोबतच काय अशा रुमर्स आहे मंडपात स्पीकर वाजवायची नाही किंवा डेकोरेशन्स रात्री चालू ठेवायची नाही असा असा अजिबात नाही आहे चांगल्या रीतीने निर्बंधपणे सर्वांनी या उत्सव साजरा करावे आणि जे तीन दिवस बारा वाजतापर्यंत परवानगी देण्यात आलेल्या आहे प्रशासनाकडून त्या दरम्यान रात्री बारापर्यंत साऊंड सिस्टम आणि लाइटिंग डेकोरेशन हे चालू राहील आणि कोणाकडून काय त्रास निर्माण झाला तर नक्की आपण स्थानिक ठाणेदार किंवा पोलीस कंट्रोल रूमला एकशे बारावर संपर्क करावे कोणी अशा चालू असताना रोखण्याच्या किंवा मध्ये त्रास देण्याचा प्रयत्न केला तर अशा लोकांवर पोलीस विभागाकडून कठोर का कारवाई करण्यात येईल धन्यवाद द